प्रायोजक वर्मा ज्वेलर्स सर्व प्रकारच्या सोन्या चांदीच्या आकर्षक दागण्यांचं माहेरघर आणि विश्वसनीय ठिकाण जगदीश वर्मा यांचं वर्मा ज्वेलर्स सोमा कॉम्प्लेक्स समोर टिळक रोड व्हायचा एक नवीन नाविन्यपूर्ण योजना आज कौशल्य विकास विभाग जो आहे मंत्री आपले लोडाजी यांच्या मार्गदर्शनाखाली एक स्किल ऑन व्हील अशा प्रकारचा एक नवीन प्रकल्प सुरू केलेलं आहे म्हणजे आय टी आयमध्ये किंवा स्किल डेव्हलपमेंट सेंटरमध्ये जाऊन ट्रेनिंग घ्यायची ऐवजी या डायरेक्ट गाडीमध्ये ॲब्युटिशन कोर्स असेल त्याचबरोबर कम्प्युटर कोर्स असतील आणि होम अप्लायन्सेस असतील घरामध्ये आपण जे जे काही वापरतो ते सगळं दुरुस्तीचं ट्रेनिंग अशा या तीन प्रकारच्या त्यांनी स्किल ऑन व्हील ही योजना सुरू केलेली आहे अतिशय मोठ्या प्रमाणावर यामध्ये तरुणांना मुलींना रोजगार मिळेल आणि रो याच्यामधून एक अशी योजना पण आपण करू शकतो का की जेणेकरून स्वतःच्या पायावर उभं ह्या मुली राहतील आणि स्वतःचा व्यवसाय देखील करू शकतील जेणेकरून नोकरी काही लोकांना मिळेलच परंतु नोकरी देणारे हात पण तयार होतील आमचे बाळासाहेब सांगायचे नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार करा म्हणजे नोकरी देखील जे ट्रेनिंग घेतील त्यांना नोकरी मिळेल परंतु नोकरी देणारा देणारे हातदेखील निर्माण होतील अशा प्रकारचा हा एक आगळा वेगळा नाविन्यपूर्ण उप आ, प्रकल्प उपक्रम आजपासून सुरू होतोय मी आ, संबंधित आपले मंत्री मंगलप्रभात लोडाजी यांचं अभिनंदन करतो आपल्या या विभागाच्या सेक्रेटरी निधी चौधरी मॅडम यांचंही मनापासून त्यांच्या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो खरं म्हणजे रोजगार आणि स्वयंरोजगार यामध्ये मोठ्या प्रमाणावर स्किल डेव्हलपमेंट सेंटर काम करत आहे लोडाजींचा विभाग काम करत आहे स्टार्टअप असेल त्याच्यामध्ये गावागावामध्ये जाऊन नवीन इनोव्हेटिव्ह आयडियाज काय काय तरुणांकडे आहेत त्या कलेक्ट करण्याचं काम नसेल आणि मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना त्याला आपण त्याच्यातून जोडली त्याच्यामध्ये उद्योग विभागाला घेतलं तर मला वाटतं याच्यात मोठ्या प्रमाणावर आपण हजारो लाखो लोकांना रोजगार देतोय आज रोजगार मेळावे देखील मोठ्या प्रमाणावर लोढाजी आयोजित करतायत त्याच्यामधून देखील मोठ्या मल्टीनॅशनल कंपन्या त्या आहेत पार्टिसिपेट हो करतायत आणि त्यांना प्लेसमेंट मिळतंय आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून युवकांना आणि मुलींना रोजगार देण्यासाठी प्रत्येक पाऊल उचललं जात आहे मी आपल्याला एवढंच सांगतो गडचिरोलीसारख्या अतिशय दुर्गम भागामध्ये नॅक्सलाईट एरियामध्ये देखील टाटा टेक्नॉलॉजी ने सुरू केले स्किल डेव्हलपमेंट सेंटर दरवर्षी पाच हजार लोक तिथे ट्रेंड होणार आणि पाच हजार लोकांना तिथं प्लेसमेंट मिळणार आणि त्याचबरोबर त्यातले काही लोक उद्योग सुरू करणार त्यामुळे राज्याच्या पूर्णपणे चौफेर असा शहरी भागाबरोबर ग्रामीण भागामध्ये देखील अशा प्रकारचं प्रकल्प सरकारच्या माध्यमातून आपण सुरू करतोय आपल्या महापालिकेच्या ज्या मुंबईतल्या शाळा आहेत त्याच्यात देखील स्किल डेव्हलपमेंट विभागाने स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केलं स्किल डेव्हलपमेंट सेंटर सुरू केले म्हणजे मु आ, मुलाला शिकता शिक शिकताना सुद्धा शिकत असताना शिक्षण घेत असताना जॉब ओरिएंटेड शिक्षण प्रशिक्षण हे देखील मिळालं तर तो स्वतःच्या पायावर उभा राहू शकतो आणि ही योजना जी आहे आजची स्किल ऑन व्हील अतिशय चांगली आहे नाविन्यपूर्ण आहे याला खूप यश मिळेल हजारो लाखो मुलामुलींना रोजगार मिळेल